आपल्यासोबत Nilesh Rane, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. एकूणच ईव्हीएम संदर्भात मोठ्या प्रमाणात रान जे आहे ते विरोधकांकडनं उचललं जात असल्याचं पाहायला मिळत आहे. आज बहिष्कार पण टाकला त्यांनी, कशा प्रकारे बघतायत?
<clears throat> आज जो विरोधकांनी बहिष्कार टाकला, आता पहिल्या दिवशी टाकलाय, बरोबर आहे? मग हा बहिष्कार कंटिन्यू झाला पाहिजे. शपथच घेऊ नका. जर उद्या शपथ घ्यायला याल म्हणजे थुकलेलं चाटायला याल असा अर्थ होतो की नाही? एक दिवस तुम्ही आज जर शपथ घेतली नाही मग पुढेही घेऊ नका. शुभेच्छा तुम्हाला.
कुठे त्यांचं असं म्हणणं आहे, आदित्य ठाकरे म्हणतात की आम्ही लोकांचा आदर करतोय म्हणून आम्ही शपथ घेतो.
मग लोकांचा पूर्ण आदर करा, अर्धवट आदर करू नका. आज शपथ घेतली नाही ना, कधीच घेऊ नका. पूर्ण करा ना लोकांचा आदर. हा कुठला आदर असतो? एक दिवस घ्यायचा आणि मग दुस- नाही घ्यायचा आणि दुसऱ्या दिवशी घ्यायचा, ह्याच्यात आदर कुठे आला? हा ढोंग आहे सगळा. त्या आदित्य ठाकरेला तर कायदा पण कळत नाही.
कुठंतरी एकूणच लोकशाही धोक्यात आणण्याचा प्रयत्न होतोय.
बघा, लक्षात घ्या, तुम्हाला जर आक्षेप घ्यायचा असेल ईव्हीएमवर तर त्याच्यासाठी वेगवेगळे आयुध आहेत. तुम्ही सुप्रीम कोर्टाचा दरवाजा ठोकू शकता, तुम्ही इलेक्शन कमिशनकडे जाऊ शकता, तुम्ही कोणाकडे, तुम्ही लोकपालकडे पण जाऊ शकता. मग का जात नाही तुम्ही? एक दिवस बहिष्कार टाकून काय होणार आहे? मग उद्या येणार, मग आज का नाही शपथ घेतली? मग कसला आदर करताय तुम्ही लोकांचा? हे सगळं ढोंग आहे हो, हे ढोंगी लोक आहेत सगळे.
एक रईस शेख असेल किंवा अबू आझमी असेल, त्यांनी शपथ घेतल्याचं पाहायला मिळत आहे. महाविकास आघाडीमध्ये ते पण आहेत.
ते पण आहेतच ना. मग त्यांच्यामध्येच काही एकमत नसलं, ह्याचं चित्र आहे. यांच्याकडे लिडरशिपचा अभाव आहे, लिडरशिपच नाहीये.
तर हे होते Nilesh Rane यांच्याकडनं स्पष्ट करण्यात आलेलं आहे की एकूणच कुठंतरी नेतृत्व नाही आणि नेतृत्व नसल्यामुळे या सगळा प्रकार आपल्याला होताना पाहायला मिळतोय. प्रशांत मानेचा अभिषेक मुठाळ, एबीपी माझा, मुंबई.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.